प्राथमिक शाळेतले गावातल्यांसारखेच कपडे घातलेले मास्तर आनंदला त्याच्यातलेच वाटायचे, पण हायस्कूलमधले इस्त्रीचे कपडे घातलेले मास्तर बघून त्याच्या मनावर दडपण आले. त्यातच त्याच्या तिरसट वर्गशिक्षकांनी अक्कोळकर मास्तरांनी त्याला आता सलग पंधरा दिवस जर गैरहजर राहिलास तर तुझे शाळेतून नाव काढून टाकणार आणि उद्याच्या उद्या तीन महिन्यांची शाळेची साडेतेरा रुपये फी भरलीस तरच तुला वर्गात बसता येईल असे त्यांनी सांगितले. हे ऐकून आनंदचे हातपाय गळले. त्या तासाला मास्तरांनी इंग्रजी काय शिकवले त्याला काहीच कळले नाही, कारण त्याच्या मनात आता फीसाठी पैसे कसे जमवायचे हाच विचार फिरत होता. कुठेतरी रोजगाराला पंधरा सोळा दिवस गेले पाहिजे, पण आता पावसाळ्यात कोण रोजगार देणार अशी चिंता त्याला वाटू लागली. रात्री आबाजीच्या घरी गेला तेव्हा त्याचा उदास चेहरा पाहून आबाजी म्हणाला, आपल्या शाळेत हुशार आणि गरजू मुलांना फी मध्ये सवलत दिली जाते. काही जणांना फुल फ्रीशिप, काहींना पाऊन, काहींना अर्धी, तर काहींना पाव फ्रीशिप सुद्धा दिली जाते. तू उद्याच जाऊन हेडमास्तरांना भेट आणि तुझी सगळी परिस्थिती समजावून सांग, तुला फुल फ्रीशिप मिळू शकते. आनंद दुसऱ्याच दिवशी हेडमास्तरांकडे गेला. मास्तरांनी आठवीत भेटलेल्या आनंदला ओळखले नाही. आनंदने पुन्हा त्यांना सगळी परिस्थिती सांगून त्याला फी मध्ये सवलत देण्याची विनंती केली. हेडमास्तरांनी त्याला मधल्या सुट्टीत यायला सांगितले. आनंद मधल्या सुट्टीत हेडमास्तरांकडे गेला तेव्हा तिथे अक्कोळकर सर आणि क्लार्क घाटगे सर पण होते. हेडमास्तरांनी अक्कोळकर सरांना सांगितले की सध्या ह्याला वर्गात बसू द्या, याच्या फीचे आपण नंतर बघू. त्या दिवसापासून अक्कोळकर सर आनंदशी नीट वागेनासे झाले. त्यात आनंदला इंग्रजी लिहिता तर येत होते, पण बोलताना त्याला संकोच वाटायचा. त्यामुळे आनंदला उत्तरे देता आली नाहीत तर दणके छड्या ते देऊ लागले. अक्कोळकर सरांनी त्याची परिस्थिती कधी समजून घेतली नाही. तसेच त्या वर्गात बहुतेक सगळी मुले सधन कुटुंबातली होती, त्यामुळे त्यांचे राहणीमान चांगले असायचे. या उलट आनंदच्या अंगात घातलेल्या कपड्यात सकाळपासून मळ्यात काम केल्यामुळे घाम तसेच शेणामुताचा वास जिरलेला असायचा. त्यामुळे त्या मुलांशी सुद्धा आनंदला मैत्री करायला नकोसे वाटत होते. असेच पंधरा वीस दिवस गेले आणि कुणाला किती फ्रीशिप मिळाली याचा निकाल अक्कोळकर सरांनी वर्गात जाहीर केला. त्यात ज्यांना गरज नव्हती अशा मुलांना सुद्धा फ्रीशिप मिळाली होती, पण आनंदला मात्र फुल तर नाहीच पण पाव सुद्धा फ्रीशिप मिळाली नव्हती. आनंदला त्याचे नाव नसल्याने धक्काच बसला. आबाजीने त्याला धीर दिला. दुसऱ्या दिवशी आनंदने हेडमास्तरांकडे जाऊन त्याला फी मध्ये काहीच सवलत मिळाले नसल्याचे सांगितले. तेव्हा हेडमास्तर त्यालाच ओरडू लागले की तुला एका पैशाची सुद्धा फ्रीशिप मिळणार नाही. तू तुझ्या घरच्या परिस्थितीबद्दल खोटे सांगून मला फसवण्याचा प्रयत्न केलास. तुझ्या गल्लीच्या घाटगे क्लार्कने मला सगळे सांगितले आहे. तुझे वडील शेतकरी आहेत. अप्पासाहेब उपाध्यांचा आठ एकर मळा तुम्ही केला आहे.
तुझ्या आजोबांचा सुद्धा व्यापार आणि सावकारी होती. तुझे वडील सुद्धा काही काळ सावकारी करत होते आणि आता कायदे आल्यामुळे त्यांना सावकारी बंद करावी लागली. एवढे सगळे चांगले असताना तुझ्या वडिलांना तुझी फी भरता येत नाही. आनंदच्या आता सगळे लक्षात आले. हे घाटगे क्लार्क आनंदच्या गल्लीच्या बाजूच्या गल्लीत राहत होते, पण त्यांचा आनंदच्या गल्लीशी आता काही संबंध राहिला नव्हता. त्यामुळे त्यांनी आनंदच्या घरची आधीची परिस्थिती हेडमास्तरांना सांगितली होती, पण आता परिस्थिती बदलली आहे हे त्यांना माहीत नव्हते. शिवाय आनंदला फ्रीशिप मिळाली तर बाकीच्यांना मिळणाऱ्या फ्रीशिपवर परिणाम होईल हे त्यांना माहीत होते आणि त्यांच्या तीन नातेवाईकांना सुद्धा फ्रीशिप हवी होती. म्हणून घाटगे क्लार्कने बरोबर डाव साधला होता. आनंदने त्याच्याबद्दल काहीतरी गैरसमज झाला आहे असे हेडमास्तरांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण मास्तरांनी काहीही ऐकून घेतले नाही. आनंदच्या हातापायातले बळ गेले. तो बागेत येऊन मटकन बसला. त्याला काय करावे ते सुचत नव्हते. शेवटी खूप विचार करून दोन दिवसांनी त्याने घाटगे क्लार्कना रस्त्यातच गाठले आणि त्यांना सगळी परिस्थिती सांगून, आता तुम्हीच हे हेडमास्तरांना जाऊन सांगा, त्यांना कोणीतरी माझ्याबद्दल गैरसमज करून दिला आहे, असे तो म्हणाला. घाटगे मास्तर हो म्हणाले, पण पुन्हा चार पाच दिवस काहीच घडले नाही. मग आनंद सरळ हेडमास्तरांच्या घरी गेला आणि त्यांना सगळे खरे सांगून टाकले. दादा कसा त्याच्या शाळा शिकण्याच्या विरोधात आहे हे पण त्याने सांगितले. हे सगळे ऐकल्यावर मास्तरांच्या मनावर थोडा परिणाम झाला, पण ते म्हणाले, आता या सहामाहीला मी फीसाठी काही सवलत देऊ शकत नाही, कारण त्याचा निर्णय झाला आहे, त्यात मी बदल करू शकत नाही. पण पुढच्या सहामाहीत मी तुला काही सवलत देता आली तर बघतो. एवढे सगळे करूनही फीचा प्रश्न सुटलाच नाही. त्यामुळे हताश होऊन आनंद तिथून बाहेर पडला. आनंदला आता शाळा नकोशी वाटायला लागली. शिकावेसे वाटेनासे झाले. मराठी शाळेत जसा त्याला उत्साह होता तसा या इंग्रजी शाळेत वाटेनासा झाला. मराठी शाळेतले शिक्षक त्याला आपले वाटायचे. ते त्याला त्याच्या परिस्थितीला समजून घेत होते, त्याला प्रोत्साहन देत होते. इथे मात्र शिक्षक त्याला त्रास देत होते. त्याच्या वर्गातली मुले त्याच्या गावंढळ बोलण्याची मस्करी करत होते. या सगळ्या गोष्टीमुळे आनंद एकटा पडू लागला. त्याला जीवन अर्थहीन वाटून मरणाचे विचार येत होते, पण त्याने तसे कधी केले नाही. त्याच्या या नकारात्मक भावनांचा भर ओसरला की कुठून तरी त्याच्यात हत्तीचे बळ यायचे आणि परिस्थितीवर मात करण्याचे उपाय तो शोधू लागायचा. ऑगस्ट महिना संपला आणि सनगर मास्तरांचे ड्रॉइंग परीक्षेचे क्लासेस सुरू झाले. त्यांच्याकडे शिकणारी मुले ड्रॉइंग परीक्षेत छान यश मिळवत होती, पण ते बघून हायस्कूलच्या पाटील मास्तरांना कमीपणा वाटू लागला होता. त्यामुळे त्यांनी शाळेतल्या मुलांना हायस्कूलमधूनच परीक्षेचा फॉर्म भरायचा, दुसऱ्या कुठल्याही शाळेतून नाही असे सांगितले.
ते लवकरच हायस्कूलमध्ये वर्ग घ्यायला सुरुवात करणार होते. इथे आता पुन्हा आनंद समोर अडचण निर्माण झाली. सनगर मास्तर आनंदचा फॉर्म स्वतः खर्च करून भरत होते. त्याच्याकडून कुठलीही फी न घेता शिकवत होते. त्यामुळे मी त्यांच्याकडे शिकायला जाणार आहे असे आनंदने पाटील मास्तरांना सांगितले. पण पाटील मास्तर म्हणाले की त्यांच्याकडे जाण्याची गरज नाहीये, मी तुला फी मध्ये सवलत देतो आणि तुझ्या फॉर्मचीही व्यवस्था करतो असे सांगितल्यावर आनंदचा नाईलाज झाला. त्याने ही गोष्ट सनगर मास्तरांना सांगितली. ते म्हणाले, काही हरकत नाही, तू तिथे शिक आणि तुला कधी इथे पण यावेसे वाटले तर येत जा. आनंदने ड्रॉइंगची दुसरी परीक्षा दिली. तो बी ग्रेडने पास झाला. पण त्याचे ते ड्रॉइंगचे सर्टिफिकेट त्याला कधीच मिळाले नाही. ते पाटील मास्तरांच्या कपाटातच पडून राहिले, कारण मास्तरांनी सांगितले होते की फॉर्मचे अडीच रुपये भरल्याशिवाय ते त्याला मिळणार नाही आणि फी भरणे आनंदला काही जमले नाही. दुसरीकडे शाळेची फी भरण्यासाठी अक्कोळकर मास्तरांनी सुद्धा आनंदच्या मागे तगादा लावला होता. त्याला म्हणाले, फी भरली नाही तर सहामाही परीक्षेला बसता येणार नाही. फीसाठी आनंदला रोज बोलणी खावी लागत होती. आबाजी सनगरला आनंदची ती स्थिती बघून वाईट वाटायचे. एक दिवस तो आनंदला म्हणाला की सहामाही परीक्षा जवळ आली आहे आणि माझे गणित, भूमिती हे विषय कच्चे आहेत, तर तू मला रोज रात्री ते शिकव आणि बाकीचा अभ्यास सुद्धा आपण एकत्र करू, म्हणजे माझा पण अभ्यास होईल आणि गणित भूमितीच्या शिकवणीबद्दल मी महिन्याला तुझ्या फी इतके पैसे देत जाईन. आनंदला फी भरण्याचा मार्ग सापडल्यामुळे त्याने देवाचे खूप आभार मानले. त्याने आबाजीची दोन महिने शिकवणी घेतली आणि आबाजीने आनंदला दोन महिन्यांची फी भरण्याइतके पैसे दिले. सहामाहीची परीक्षा सुरू होण्याच्या आदल्या दिवशी आनंदने दोन महिन्यांची फी अक्कोळकर मास्तरांना दिली आणि बाकीच्या फीचे पैसे दिवाळीत कामे करून जमवतो आणि शाळा सुरू झाली की तुम्हाला देतो असे म्हणाला. अक्कोळकर मास्तरांनी त्याला परीक्षेला बसू दिले. सुट्टी लागल्यावर जेव्हा जेव्हा राहिलेल्या फीची आठवण यायची तेव्हा तेव्हा आनंद अस्वस्थ व्हायचा. काही पण करून सुट्टीत पैसे जमवायलाच हवे असे त्याने ठरवले. त्याच्या घरची परिस्थिती अजूनही जशी होती तशीच होती. नांदायला गेलेली हिरा एक दीड वर्ष कशी तरी नांदून पुन्हा माहेराला आली होती. पंधरा वर्षाची झाली तरी अजूनही ती माती खात होती. तिच्या लहान भावंडांनी माती खायचे सोडले होते, पण तिची सवय काही सुटत नव्हती. नाळ रोगी असलेल्या तिला अंगात रक्त नसल्यामुळे थोडेसे काम केले की दम लागत होता. तिचे तोंड सुजलेले असायचे. त्यामुळेच आईदादा तिला कधीही पाण्याचे काम करायला देत नव्हते. बाकी सकाळी नाश्ता बनवून गुरांना घेऊन मळ्यात जाणे आणि संध्याकाळी पुन्हा गुरांना घेऊन घरी येणे ही कामे ती करत होती. शिवा नाळरोगी असल्यामुळे त्यालाही जास्त मेहनतीची कामे लावली जात नव्हती, पण कधी कधी पाण्याची दारं मात्र त्याला मोडावी लागत होती. नऊ दहा वर्षांची धोंडूबाई आईला स्वयंपाक करायला, बाजारात जाऊन भाजी विकायला मदत करत होती. सात आठ वर्षांची सुंदरा आणि पाच सहा वर्षांची लक्ष्मी आप्पाला आणि नुकत्याच जन्माला आलेल्या आन्साला सांभाळण्याचे काम करत होते.
दिवाळीनंतर आई सगळा संसार घेऊन मळ्यातच राहायला यायची, कारण एवढ्या मुलांचे करून मळ्यात यायला तिला उशीर व्हायचा. अशा वेळेला रात्री झोपायला दादा गावात जायचा आणि बाकी सगळेजण मळ्यात झोपायचे. असेच एकदा दादा गेल्यावर आनंदने आईला शाळेची तीन चार महिन्यांची पंधरा रुपये फी द्यायची अजून राहिली असल्याचे सांगितले. हे ऐकून आईला धक्काच बसला. पंधरा रुपये म्हणजे आईची जवळजवळ वीस दिवसांची मजुरी होती आणि ती याच भ्रमात होती की आनंदला शिक्षण फुकट मिळत आहे. पण आनंदने तिला धीर देत सांगितले की यातला एक पण रुपया तू देऊ नकोस. मी रोज एक गवताचा भारा तयार करून उसात लपवत जाईन आणि संध्याकाळचे बाजारात जाऊन विकत जाईन. फक्त दादाला मात्र यातले काही कळू देऊ नकोस. यातले थोडे पैसे मी तुला सुद्धा देईन, असे आनंद म्हणाला. आईला हा उपाय आवडला. यामुळे तिला मुलाबाळांना खायला देता येणार होते. आईने परवानगी दिल्यावर महिनाभर जेव्हा संधी मिळेल तेव्हा आनंद बाजारात जाऊन चोरून गवताचा भारा विकत होता आणि पैसे जमवत होता. असे त्याने सतरा अठरा रुपये जमवले आणि शाळा सुरू झाल्यावर रिझल्टच्या दिवशी अक्कोळकर मास्तरांना दिले, कारण त्याशिवाय त्याला रिझल्ट समजणार नव्हता. त्याला बाकी विषयात चांगले मार्क्स मिळाले होते, फक्त इंग्रजी विषयात तो काठावर पास झाला होता. दुसरी सहामाही सुरू झाल्यावर आनंदने पुन्हा पुन्हा हेडमास्तरांना भेटून फी मध्ये सवलत देण्यासाठी विनंत्या केल्या. शेवटी मास्तरांनी त्याला अर्धी फ्रीशिप मंजूर केली. महिन्याला अर्धी फी भरण्याची टांगती तलवार मात्र त्याच्या डोक्यावर ठेवली. दुसरी सहामाही सुरू झाली आणि मळ्यातली कामे सुद्धा जोरात सुरू झाली. कितीही कामे केली तरी कामे संपत नव्हती. आनंदच्या शाळेला खूप सुट्ट्या होऊ लागल्या. आठ दिवस मळ्यात तर दोनच दिवस शाळेत असे त्याचे होऊ लागले. पण तरीही कसे तरी करून तो नववी पास झालाच. पास झाल्याचा आनंद तर त्याला झालाच, पण त्याही पेक्षा जास्त अक्कोळकर मास्तरांच्या तावडीतून सुटल्याचा आनंद त्याला झाला. नववीत असताना भरपूर चोऱ्या करून, कधी गवताच्या पेंढ्या, कधी जोंधळे तर कधी तंबाखूची रोपे चोरून त्याने पैसे कमवले होते. यातल्या बऱ्याच गोष्टी आईला माहीत असायच्या, पण कधी कधी आईच्याही नकळत तो चोरी करून पैसे जमवू लागला होता. पण एके दिवशी मात्र त्याच्या या चोरींच्या खबरी दादाला लागल्याच.